आपण पाहत आहात जत मराठी news. Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. वाढदिवस नाही, गावचा विकास साजरा. हिवरे गावातील भारत बंडगर यांचा अनोखा उपक्रम. 100 झाडे बाकड्यांची देणगी देत पर्यावरण व सामाजिक जाणीवेचा आदर्श. जत तालुक्यातील हिवरे गावात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत सुरू असलेल्या विकास कामांना हातभार लावत गावातील पुत्र, सुप्रसिद्ध सोने चांदी व्यापारी भारत रावसाहेब बंडगर यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त एक अत्यंत प्रेरणादायी आणि अनोखा उपक्रम राबवून संपूर्ण तालुक्यासमोर आदर्श निर्माण केला आहे. नेहमीप्रमाणे वाढदिवस साजरा न करता गाव पर्यावरणमुक्त आणि समृद्ध करण्यासाठी भारत बंडगर यांनी 100 झाडे व 100 कुंड्या गावासाठी दिल्या, तर ज्येष्ठ नागरिकांच्या बसण्यासाठी 7 बाकड्यांची देणगी देत सामाजिक भान जपले. यासोबतच हिवरे गावातील विविध विकास कामांसाठीही त्यांनी आपला मोलाचा सहभाग नोंदवला आहे. माझं गाव माझी मातीशी घट्ट नातं, माझं गाव माझी माती या भावनेतून भारत बंडगर यांनी गावाशी असलेलं अतूट नातं जपलं असून त्यांच्या या उपक्रमातून नवीन पिढीसमोर सामाजिक बांधिलकीचा आणि पर्यावरण संवर्धनाचा उत्तम संदेश दिला आहे. या उपक्रमात सामाजिक संवेदनशीलतेचे दर्शन घडवत कैलासवासी रामचंद्र भिवा सोलनकर यांच्या स्मरणार्थ त्यांच्या नातेवाईकांकडून एक बाकडे, तसेच कैलासवासी अण्णाप्पा गेणू चौगले यांच्या स्मरणार्थ त्यांच्या नातेवाईकांनी स्मशानभूमीसाठी एक बाकडे देऊन गावाच्या विकासा कामात मोलाचा वाटा उचलला आहे. ग्रामपंचायतीकडून होणार सन्मान. गावच्या सर्वांगीण विकासासाठी आणि पर्यावरण संवर्धनासाठी दिलेल्या योगदानाबद्दल हिवरे ग्रामपंचायतीच्या वतीने भारत रावसाहेब बंडगर तसेच देणगीदार कुटुंबाचा यथोचित सन्मान करण्यात येणार असल्याची माहिती ग्रामपंचायत सूत्रांनी दिली. हिवरे गावातील हा उपक्रम केवळ वाढदिवसाचा उत्सव न राहता सामाजिक जाणीव, पर्यावरण संरक्षण आणि गावप्रेमाचा आदर्श ठरत असून इतरांनीही यापासून प्रेरणा घ्यावी अशी भावना गावकऱ्यातून व्यक्त होत आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.